और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमध्ये बॅगच्या दुकानात चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. एका व्यक्तीनं बॅग पाहण्याचा बहाणा करत गल्ल्यातील ड्रॉवरमधून रोकड रक्कम चोरी केली आहे. कॅम्प दोनच्या जपानी मार्केट परिसरातील साई लकी बॅग हाऊसमध्ये एक तरुण बॅग घेण्यासाठी आला. दुकानदाराचं लक्ष दुसरीकडे असताना त्यानं ड्रॉवर उघडून थेट पाच हजार रुपयांची रोकड चोरली आणि तिथून फरार झाला. चोरीची ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. चोरी झाल्याचं लक्षात आल्यानंतर दुकानदारानं तात्काळ सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता संपूर्ण प्रकार उघडकीस आला. दरम्यान या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे शोध घेत आहेत. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.